तर हे बघा मित्रांनो, हा असं आहे मोखाडा वरच्या आळी. काय सांगू, दिवसभर आपल्याला कामाच कामा. माझा काम होता बँकेत, आता अविदादा यायला लागलाय, अविदादाला सांगलाय. बॅग पण एकच खांद्यावर घेतलं. हे बघा कसा अवतार आहे, काय सांगू यार. इकडे दुकानाची कामं विमा चालू आहेत सगळी. अशी एकच गल्ली आहे आमच्या मोखाड्यात. अविदादा पण आता येऊन जाल, अविदादाची वाट बघून लगेच आपण निघणार आहे. मोखाड्याचा तळा आमचा. हे बघा मित्रांनो, कसा आमचा मोखाडा, गर्दी गर्दी हा आहे मोखाड्याचा तळा. हा रस्ता किती खराब झालाय. वा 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 वा. असं आहे आमच्या मोखाड्याचा मित्र हो. तर गाड्या वगैरे सगळ्या लागतात. गाडीतून एक दूर निघायला लागलाय. आला एकदम जोरात आला भाई. हे बघा, असा आहे आमचा मोखाडा मित्र हो. कसं आहे ना मित्रांनो, आता मी आहे जव्हारमध्ये. हे बघा ITIच्या बाहेर अरुणाचा ड्रेस होता, पियूला द्यायचा होता. पियू पण आलाय इकडून लाजत लाजत. काय पियू, बोल आपल्यासाठी दोन शब्द.
काय बोलू, आमच्या भावाला फक्त सपोर्ट करा, दुसरं काय नाही, माझ्यासाठी तेवढंच आहे.
अरे अरे अरे, आले आले बोलाय बिलाले. Thank you thank you. पण ह्या नाही आणेल, पिशवी नाही आणेल आहे यार.
दे तसं तरी दे तू, पण thank you so much आणून दिल्याबद्दल.
तहाच आणलाय, बॅगेत आणलाय. चालेल चालेल, ठीक आहे. चल मग आता आम्ही पण निघतो.
आता कुठं?
आता चाललो आम्ही, इथंच आलो जव्हारमध्ये, काम आहे त्या करून आणि जाणार आहे बाहेर, जरा काम आहे थोडासा. चल मग जाऊ काय, टाटा बाय बाय.
बाय.
कसं आहे मित्रांनो ना, आम्ही आता आलोय, भूक जाम लागले आम्हाला, फिरायला आलोय. कुठं आलोय सांगू नाही शकत, कारण ते कसं आहे सरप्राईज आहे. थोडे दिवस थांबा, सगळ्यांना दाखवणार आहे. तर अभिदादा मग काय कसा वाटला थंडा काय फंटा बेस्ट काय
एकदम मस्त लोकेशन आहे, जिकडे आलो तिकडे लोकेशन पण मस्त आहे.
मस्त आहे ना?
पण आता सिक्रेट गोष्ट आहे मग नाही सांगू शकत ना.
तेच मित्रांनो, कसा जरा पर्सनल आहे ना, सगळ्यांना सांगन, पण थोडे दिवस थांबा फक्त, सगळ्यांना सांगणार आहे. थोडे दिवस थांबा, टेन्शन घेऊ नका मित्रांनो. ओके, कसं आहे ना मित्रांनो, हे बघा आता आपण थांबलेलो आहे जव्हारमध्ये. अभि दादा कुठं थांबलोय? चहा पियला गाईज, अमृतमूल्य चहा. मस्त आता दोन चहा घेऊ गाडीवर हल्लो येऊन थंडी वाजली ना आम्हाला, तर काय करू, चहा पितो जरा, चहा पिऊ आता जरा ना थोडंफार. भावा आम्हाला पण दोन चहा दे, दोन चहा. अरे बघा मित्रांनो, आम्ही आता पेत आहेत चहा. काय होईल दादा, कसा आहे चहा? मला तर वाटच लागायला लागलाय. अभि दादा असला म्हणजे कुठं गडबड आहे या. काय सांगू आता तुम्हाला, चांगला नाही राहिला तरी चांगला सांगायला लागत व्हिडिओ मध्ये यार, अशी गोष्ट होते ना. हिळून हिळून आले म्हणून चहा प्यायला लागलो तू. हे बघा जव्हारमध्ये आहेत आम्ही आता. ओळखतात भरपूर जण ओळखतात. अरे आवाज द्यायचा नाही यार, काय तुम्ही आवाज देत नाही काय नाही. भरपूर जण ओळखतात पण लाजत आहेत तुम्ही बोलायला, असं नाही करायचा, आवाज द्यायचा मित्रांनो. हो चला आता मी चहा पितो. हा तर हे बघा मित्रांनो, आम्ही आता तुम्हाला काय सांगू, हे बघा वल बोंबीला आणलंय आणि वले बोंबलाची आज आम्ही फ्राय बनवणार आहेत. काय मग तुम्ही बघत राहा हा कशी फ्राय बनवतो आम्ही. वेट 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 करा. अरे बघा फायनली मित्रांनो आपण घेतलेला आहे आता बोंबील सगळा रेडी करून. ओके, रेडी करून झाला का आपण लगेच आता तळणार आहेत कढीत. नवीन रेसिपी जर जमला ना तर आपण बोंबलाची पण रेसिपी चालू करू, टेन्शन नाही घ्यायचं. फक्त आम्ही पहिला खाऊन बघतो, बरोबर का नाही? तर हे बघा मित्रांनो कसे बोंबील आपण केलेले आहेत डायरेक्ट आता फ्राय. ह्या सगळं माकून गेलो, काय सांगू तुम्हाला. हे बघा आता आपण मस्त तळणार आहेत. शैलेश भाई तर खाणार नाही, आम्ही दोघंच आहेत, मी नवी दादा. चला तेल तापायचं जरा वाट बघतो आपण. तेल तापला का लगेच आपण आता बोंबील टाकणार आहे. तर हे बघा मित्रांनो हे आहेत बोंबील आणि आता आपण मस्त तळणार आहेत बोंबील. वाव, हा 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 हा, क्या खतरनाक टेस्ट आने वाला है गाइस आज. भुजिंग तळत होतो, आता बोंबील पण तळायला लागलो, काय सांगू. एवढं तळून घ्यावं, एवढं बाकी पुढचे जे ठेवू. हा मित्रांनो, चला आज तो मस्त बोंबील खाएंगे ना गाइस. बोंबील फ्राय, बोंबील फ्राय आज, बोंबील फ्राय, बोंबील फ्राय गाइस, बोंबील फ्राय. ये बघा गाइस, हो गया बोंबील फ्राय. सो गाइस कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. तर काय सांगू मित्रांनो, फायनली बोंबलाची फ्राय झालेली आहे. तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा कशी, वाव, ओ my God, गरम गरम आहे सध्या. कंचा खाव कंचा खाव असा झालाय. हे बघा, वाव, आई शपथ एक नंबर लागला झाला. आता अख्खा लोक डायरेक्ट दुकानावर ही रेसिपी आपण चालू करू आता. एक नंबर लागला, तुम्ही पण लवकर खायला या. बोंबील चालू करू आपण आता. बाकीचे बघा तळायला घेतलं, काय सांगा तुम्हाला, जाम भारी आहे मित्रांनो, जाम भारी लागला, काही सांगा. हा तर मित्रांनो आता तुम्ही जसं का बघितलं तसाल अशा प्रकारे होता आजचा आपला दिवस. खूप काय काय फिरलो, खूप दमलो, आता चाललो घरी. आता काय करू, आज मस्त बोंबील पण खाले तळून, वला बोंबील तळून खाला. लवकरच आपण दुकानाचे लोकेशन पण चेंज करणार आहेत, तसंच अपडेट तुम्हाला मी देत राहीन. तर आता इथंच आपण थांबूया. आजचा आपला दिवस असा होता. आता मी खूप दमलेलो आहे आणि मी आता जातो घरी. आता उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय बाय.